सत्तेसाठी केंद्र सरकार कोणत्याही थराला पोहोचू शकते आणि काहीही करू शकते, असं मनोगत महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारवर घणाघाती टीकास्त्र सोडलं. जनमत आपल्या बाजूनं नाही हे भाजपच्या ध्यानात आलं असून आता ईव्हीएमवर लक्ष ठेवलं पाहिजे, मतदारांचं सुद्धा हेच म्हणणं आहे असंही त्यांनी सांगितलं.
आता बघाल की येणाऱ्या चार तारखेला जर म्हणजे आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच मतदारसंघात चोवीस तासामध्ये मतदान वाढलंय आणि त्याची दखल आता ईसीनी आमचं प्रेशर काँग्रेस पक्षाचं आणि इंडिया अलायन्सचं प्रेशर असल्यामुळे त्याची दखल पण घेतली आहे. सेव्हन्टीन सीचा फॉर्मचं दखल पण घेतलं आहे. ठिकठिकाणी आपण ट्रेनिंग पण देतोय. तर मला असं वाटतं आता त्यांचा एकच कदाचित तो शेवटचा हे असेल ईव्हीएम बद्दल काही. आणि हे नाही, सर्वसामान्य लोक आम्हाला फोन करून सांगतायत. मला मागच्या वीस दिवसात लोक फोन करतात की ताई आम्ही मतदान केलंय पण फक्त ईव्हीएम कडे लक्ष द्या. तर आज सगळेजण आम्ही त्याबद्दल सतर्क आहोत. सगळीकडे पूर्ण देशभरात आपण सतर्क आहोत. लोकांनी पण सतर्क राहावं आणि एक कदाचित तेच त्यांच्याकडे आता शेवटचा पर्याय राहिलाय. कारण का ह्यांच्या पलीकडे आपण काही म्हणजे कामाला सोडून देशाचा विटंबना करणारा जर त्यांची मानसिकता असेल तर ते काहीही करू शकतात सत्तेसाठी आणि हे आपल्याला दिसून आलं.
दरम्यान चार जून ही मतमोजणीची तारीख दृष्टिक्षेपात आली असून निकालाबाबत सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.